नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्यापासून एक नवी प्लेलिस्ट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालू करतोय. तर बांधकाम कामगार जे मंडळ आहे तर यांच्या अंतर्गत विविध योजना आहेत आणि त्यांच्यासाठी असणारी आवश्यक मदत, तर या संदर्भातल्या व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती चालवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार यासाठी म्हणजेच अधिकृत नोंदणी करण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत. तर यामध्ये पाहू शकता की प्रूफ ऑफ एज म्हणजेच वयाचा पुरावा येथे लागणार आहे. तसेच 90 दिवस म्हणून बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर निवासी पत्ता, त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ लागणार आहे. तसेच 3 पासपोर्ट साईज फोटोग्राफ आणि अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फी 1 रुपये केलं जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती लागणार आहेत. त्यामुळे नोंदणी प्रक्रियेसंदर्भात जे आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत तर या संदर्भातली आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली.